आणि व्हर्जिन म्हणजे मुळात काय? तर व्हर्जिनमध्ये कधीही सेक्स न केलेली मुलगी असा त्याचा अर्थ आहे. आणि त्या स्त्रीला फर्स्ट नाईटला जर ब्लिडिंग किंवा काही झालं नाही तर तिच्यावर असा दोष लावला जातो की तू व्हर्जिन नाही आहेस, तू याच्या आधी कोणाबरोबर तरी सेक्स केलेला आहेस. पुरुषांना व्हर्जिन पुरुष आहे का नाही हे कसं ओळखायचं? मग मी चेक करते तर मग तू पण चेक कर आणि दाखव की तू पण व्हर्जिन आहेस का, तुझा पण हा पहिलाच सेक्स आहे. इकडे जर तुमच्या बोट दाखवलं गेलं व्हर्जिनिटीबद्दल तर तुम्ही जरूर बोला, अजिबात ऐकून घ्यायची खरंच काहीच गरज नाही या बाबतीत. हे कलियुग आहे, मग त्या मुली बायका अशाच वागणार, मुक्त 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 अशा भरपूर भरपूर गोष्टी आपल्यावर लादल्या गेलेल्या आहेत पूर्वीपासून आणि आत्ताही लोक त्याचा ॲडव्हान्टेज घेतात असं मी म्हणेन. नमस्कार, मी सोनल गोडबोले, लेखिका, अभिनेत्री, काउन्सिलर आणि न्यूट्रिशनिस्ट. सो या सगळ्या क्षेत्रात, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असताना अनेक लोक आपल्या माझ्या संपर्कात येत असतात, त्यांची त्यांची मतं वेगवेगळी प या लैंगिकतेशी रिलेटेड माझ्याशी वैयक्तिक संवाद साधत असतात, बोलत असतात. कधी त्यांना मी बोलतं करते, कधी त्यांचे प्रश्न असतात त्याची उत्तरं द्यायचा प्रयत्न करते. सो आपल्याकडे एक पूर्वीपासून राजे राजवाड्यांपासून म्हणेन अगदी खूप आधीपासून व्हर्जिनिटी यावर बोललं जातं. सो व्हर्जिनिटी म्हणजे एक्झॅक्ट काय आहे आणि व्हर्जिनिटीच्या व्हर्जिनिटी म्हणजे काय हे सांगण्याच्या आधी एक मध्ये वाचनात आलेली गोष्ट सांगते. फॉरेन कल्चरमधली किंवा कुठली होती मला एक्झॅक्ट आत्ता आठवत नाही आहे, पण ती जी मुलगी होती ती व्हर्जिन होती, तिने कधी सेक्स केला नव्हता आणि अगदी तरुण मुलगी होती. तर एका श्रीमंत माणसाने तिला कितीतरी करोडो रुपये देऊन एका नाईटसाठी बोलावलं होतं. का? तर ती फक्त व्हर्जिन होती म्हणून. म्हणजे व्हर्जिनिटीचं महत्त्व इतकं आहे का? आणि व्हर्जिन म्हणजे मुळात काय? तर व्हर्जिनमध्ये कधीही सेक्स न केलेली मुलगी असा त्याचा अर्थ आहे. पण तो जो योनीमधला जो पडदा असतो तो काही वेळेला ओरिजिनल मुळातच नसतोही काही स्त्रियांमध्ये, म्हणजे काही मुलींमध्ये. त्याच्यानंतर सायकलिंग वगैरे केल्यानंतर तो पडदा पातळ एकदम पडदा असतो, योनीपटल, तर तो आपोआप फाटून गेलेला असतो. म्हणजेच याचा अर्थ ह्या सगळ्या कारणांनी जर तिथे तो पडदा नसेल, तो आधीच फाटून गेलेला असेल किंवा ही सगळी जी नैसर्गिक कारणं आहेत आणि त्या स्त्रीला फर्स्ट नाईटला जर ब्लिडिंग किंवा काही झालं नाही तर तिच्यावर असा दोष लावला जातो की तू व्हर्जिन नाही आहेस, तू याच्या आधी कोणाबरोबर तरी सेक्स केलेला आहेस. खरं तर असं काहीच नसतं. आणि मुलीनेच व्हर्जिन असावं हा नियम कोणी लावला? तर कदाचित हा आपला जो पुरुष प्रधान संस्कृती आहे यांनीच हा लावलेला असेल. पुरुषांना व्हर्जिन पुरुष आहे का नाही हे कसं ओळखायचं आणि ते का ओळखलं जात नाही किंवा त्याच्यावर एवढी चर्चा का होत नाही? म्हणजे मला हा कायम प्रश्न पडतो. मग पुरुषाने सुद्धा व्हर्जिन असायला पाहिजे ना. जर मुलगी व्हर्जिन असेल तर मुलगाही व्हर्जिन असला पाहिजे. सो तिकडे लक्ष न देता मुलीच्या व्हर्जिनिटीवर जास्त काम केलं जातं. सो ती व्हर्जिन आहे का, नसेल तर मग तिला असे दोष दिले जातात. मग तिने काय करायचं, तिने ओरल sex केलेला चालतो, तिने एनल sex केलेला सुद्धा चालतो, पण तिने रेग्युलर जो योनीमधून केलेला sex आहे तो मात्र चालत नाही. असं का? आणि याला तुम्ही व्हर्जिनिटी म्हणून व्हर्जिनिटी तिने तिने आधी कोणाबरोबर तरी sex केलेला आहे म्हणून तिला मेंटली टॉर्चर करून बऱ्याचदा हे चेकिंग पर्यंत जातं की हे चेकिंग करून बघू की ती व्हर्जिन आहे का नाही. मग हा अधिकार त्या स्त्रीला चेकिंग करण्याचा आणि व्हर्जिनिटी चेक करण्याचा अधिकार पुरुषांना दिला कोणी? खरं तर ह्या त्या स्त्रीने सुद्धा असं स्टँड घेतला पाहिजे की मग मी चेक करते तर मग तू पण चेक कर आणि दाखव की तू पण व्हर्जिन आहेस का, तुझा पण हा पहिलाच sex आहे का, तू याच्या आधी कुठल्या मुलीबरोबर sex केलाय. पण समहाऊ हे असं कधीच होत नाही आणि हे मोठ्या मोठ्या उच्च शिक्षित घरांमध्ये किंवा श्रीमंत घरांमध्ये, व्यावसायिकांमध्ये सुद्धा हे होत नाही. उलट तिथेच हे प्रमाण जास्त असतं. म्हणजे व्हर्जिनिटी ब्रेक होण्याचं प्रमाण सुद्धा तिथेच जास्त आहे आणि व्हर्जिन आहे का नाही हे बघण्याचं प्रमाण सुद्धा तिथेच जास्त आहे. आणि तिथेच आपण आपल्या स्त्रिया किंवा मुली आपण मागे राहतो, कारण आपल्याला हे असं की तुम्ही चेक करा तुमचं, मग मी माझं चेक करते वगैरे असं बोलायला उलट बोलणं जे आपण ज्याला म्हटलं जातं, ॲक्च्युली हे उलट बोलणं नसतं, तर आपला स्टँड असतो की मलाही बोलता येतं, मीही शिकलेली आहे, मलाही याच्यावर काहीतरी चर्चा करता येते. हे जेव्हा आपण सांगितलं जातं तेव्हा त्याला उलट बोलते किंवा अशा प्रकारची सुद्धा लेबल्स लावली जातात. सो खरंच या सगळ्याची गरज आहे का? आत्ताही जर ही गोष्ट दोन हजार पंचवीस मध्ये जर व्हर्जिनिटीवर कोणी आपल्या बोट दाखवत असेल तर मला वाटतं त्या मुलीने, आईने किंवा स्त्रियांनीच या बाबतीत स्टँड घेतला पाहिजे. किंवा जर असा काही नियम करता आला की व्हर्जिनिटीची टेस्ट करणंच करण्यावरच बंदी किंवा अशा टाईपचं जर काही झालं तरच मला वाटते कायमस्वरूपी बंद होईल. जसं हुंडाबळी किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्याच्यावर बंदी आणली किंवा काय, पण तरीही सर्रास या गोष्टी होतात. अनेक गोष्टी अशा आहेत की ज्याच्यावर बंदी आणली जाते पण तरीही त्या गोष्टी पुढे चालूच राहतात, कारण आधीपासून जे बिंबवलेलं गेलेलं असतं पुरुषप्रधान संस्कृतीत पुरुषांकडून अनेक वेळा, तर त्या घटना तशाच राहतात. आणि त्यामुळेच पूर्वी काय व्हायचं की लग्नाचं वय सुद्धा पुरुषासाठी ती बाई खूप एक पंधरा सोळा सतरा वर्षांनी अगदी लहान असलेली मुलगी, किंवा जस्ट मेन्सेस सुरू झालेली मुलगी तिच्याशी लग्न लावणं असेल अगदी आठव्या दहाव्या वर्षी, तर त्याची कारणं हीच होती की तिने बाहेर जाऊन कोणाबरोबर आधीच सेक्स करू नये, तिने व्हर्जिन असावं. आणि हा माणूस मात्र असा जवळजवळ दहा बारा पंधरा सतरा वर्षांनी मोठा असायचा. सो तो व्हर्जिन आहे का नाही याच्याकडे कोणी पाहिलंच नाही कधीच. सो ते लग्नाचं वय असण्यामागे सुद्धा जेवढी काही खरंच गरजेची कारणं आहेत तेवढी त्याच्या मागे पुरुषप्रधान संस्कृतीने स्वतः लावलेली ही लेबलं आहेत. हां, अर्थातच की स्त्री थोडीशी लहान असावी का, तर ती लवकर वयस्कर दिसायला लागते, हेही कारण तितकंच आहे. मेनोपॉजच्या आसपास नंतर ती लैंगिकतेसाठी नाही म्हणायला लागते, तर ते सुद्धा एक त्याला कारण आहे. मग ती थोडी लहान असेल तर आपल्याला ते सुख समाधान पुरुषाला पुढपर्यंत त्याच्या म्हातारपणापर्यंत मिळत राहील, अशी काही ना काही ह्या समजुती सगळ्या आणि याच्यानुसार मुलींवर किंवा स्त्रियांवर लादले गेलेले हे त्यांचे पुरुषांनी बनवलेले स्वतःसाठीचे, स्वतःच्या चैनीसाठीचे हे सगळे रूल्स आहेत खरं तर. त्याच्या पाठीमागे तथ्यता किती आहे काय आपल्याला माहीत नाही, पण असं काही होत असेल तर मला वाटतं मुलींनी आता शिकलेल्या आहेत, उच्च शिक्षित मुली आहेत, सगळं पाहतायत, वाचतायत, सो थोडासा त्यांनी हा स्टँड घ्यायला हरकत नसावं आला असं मला याच्यातून वाटतंय. सो व्हर्जिनिटीवर कडे जर तुमच्या बोट दाखवलं गेलं व्हर्जिनिटीबद्दल तर तुम्ही जरूर बोला, अजिबात ऐकून घ्यायची खरंच काहीच गरज नाही या बाबतीत. म्हणजे मुली शिकल्या म्हणून त्या बोलायला लागल्या असंही बोललं जातं, म्हणून पूर्वी आम्ही स्त्रियांना घराबाहेर जाऊ देत नव्हतो, उंबरठा ओलायचा नाही वगैरे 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 अशा भरपूर गोष्टी ऐकवल्या जातात आपल्याला. पण जिथे आपण तोंड उघडलं पाहिजे तिथे हमखास उघडायचं आणि जिथे गप्प बसायची वेळ असेल तिथे आपण शांतही बसता आपल्याला आलंच पाहिजे. कारण हे कलियुग आहे, मग त्या मुली बायका अशाच वागणार, मुक्त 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 अशा भरपूर भरपूर गोष्टी आपल्यावर लादल्या गेलेल्या आहेत पूर्वीपासून आणि आत्ताही लोक त्याचा ॲडव्हान्टेज घेतात असं मी म्हणेन. त्या स्त्रीला प्रत्येक वेळेला दाबण्याचा, तिच्या भावना सप्रेस करण्यासाठीच्या. सो तुमची जी मतं आहेत आपली बायकांची, ही कुठेतरी आपल्याला सांगता आलीच पाहिजेत. सो मला वाटते व्हर्जिनिटीवर मी इतकंच आत्ता बोलावं. तुम्ही सगळ्यांनी जरूर विचार करा की याच्यासाठी काय आपल्याला करता येऊ शकतं, काय स्टँड घेता येईल. सो पुन्हा एकदा धन्यवाद. आणि व्हर्जिनिटी संदर्भात तुम्हाला काही माहिती असेल तर मला त्या व्हिडिओच्या खाली मेसेजमध्ये तुम्ही जरूर लिहू शकता. Thank you.